काय
काय करते आतमध्ये?
अभ्यास करतीये.
जरा इकडे.
आली. काय झालं?
काय आज मला मदर डेचं गिफ्ट काय देणार आहे तू?
हम्म, भाकरी बनवून देऊ?
तुला भाकरी येतच नाही.
आणि जर बनवून दाखवलं तर काय देशील मला?
तुला सायकल पाहिजे ना?
हा.
मग मी सायकल घेऊन देईन जर तू भाकरी बनवून दाखवली तर.
पक्का पक्का?
हो पक्का.
ठीक.
अगं पण आता आपण गावाला आहे ना, मग तुला चुलीवरची भाकरी येईल का?
मग मग काय नाही येणार, मी बनवून दाखवेल तुला.
गॅस नाही इथे चालू. ठीक आहे चल.
ठीक आहे.
ओके. तर आता सिद्धीने मला प्रॉमिस केले की ती चुलीवरची भाकर करून दाखवणार आहे. आपण बघूया खरंच ती चुलीवरची भाकर करणार आहे का.
अरे
यायला एकच नंबर भाऊ.
भाकरी तर आता येत नाही मला.
हम्म, तसंच गोल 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 करायची. Very good.
थांबव थांबव.
नाही, तुम्हाला आंघोळ करायची काय? पाणी ठेवायचं.
इथे
हम्म.
दाखवली ना तुला भाकरी बनवून, आता दे माझी सायकल.
वा, मला वाटलं नव्हतं तुला क तू कधी शिकली भाकरी सांग?
मग तू जेव्हा बनायची तेव्हा मी तुला नुसती बघायची, तू अशी अशी कशी तरी करायची ना तशी.
पण नुसती बघून तुला भाकरी आली?
हा, आणि एक दिवशी मी चोरून पीठ पण घेऊन गेलती.
ओ हो, तुला आवडतं काय ग जेवण बनवायला?
हा,
काय काय येतं तुला सांग?
आता मॅगी येते, पास्ता येतो, थेपला येतो, पराठे येतात, अजून भाकरी येते, चपाती येते, अजून काय येतं आता सध्या तर मला आठवत नाही अजून काय काय येतं.
हम्म.
मग जेव्हा हा मोहितो पण बनवायला येतो मला,
वा, हां मोहित एकदा बनवलेलं मला माहिती आहे.
आणि मी चॅनलवरती पण टाकलंय माझ्या.
हो ठीक आहे बाई, मी हारले, तुला आज सायकल घेऊन देते. ओके?
हम्म, सायकल पण पाहिजे मला.
हो नक्की.
येस, मला सायकल भेटणार.
आज जागतिक मातृदिन, तर थोडंसं प्रत्येक मुलीला काहीतरी सांगावंसं वाटतंय.
प्रत्येक मुलींनी इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून आईला शुभेच्छा देण्यापेक्षा एक दिवस आईला आराम देण्याचा प्रयत्न करा. तिला एक साधा पाण्याचा ग्लास द्या किंवा तिच्यासाठी चहा ठेवा. एक दिवस तिला स्वयंपाकघरात मदत करा. एक दिवस तिला आराम द्या किचनसाठी तरी. आई आपल्यासाठी रोज करते, मग तुम्ही तिच्यासाठी किमान एक दिवस तरी करा. प्रत्येक मुलीला कळकळीचं सांगणं आहे, आपल्या आईला विचारा तू कशी आहेस, कारण आईचं कितीही दुखत असेल तरी ती मुलींसाठी उठते करते. तर मुलींनी एक दिवस तरी किमान तिच्यासाठी काहीतरी करावं म्हणून मला आज थोडंसं बोलू वाटलं. तर तुम्ही असं सरप्राईज द्या, तिच्यासाठी छान एखादा जेवणाचा प्लॅन करा. साधा तुम्ही तिला डाळ भात करून घाला, खूप आवडेल तुमच्या आईला. कारण आपल्या मुलीच्या हातचं काही केलं ना की आईला खूप आनंद होतो, ती ती आनंदाने खाते. कारण आई ही पहिला गुरु असते आणि तीच आपल्याला सगळं शिकवत असते. तर काही मुलींना आवड असते, काही मुलींना आवड नसते, काही मुली जॉब करतात. तर त्यांनी त्यांच्या टायमिंगनुसार आईवडिलांना वेळ द्या. जगात एकदा आई निघून गेली तर आईसारखं प्रेम करणारं कुणीही मिळत नाही. आईचं प्रेम सगळ्यात भारी असतं जगामध्ये, निस्वार्थी प्रेम असतं तिचं. म्हणून कळकळीचं सगळ्या मुलींना एवढंच सांगणं आहे की आईसाठी वेळ द्या. रोज तुम्ही मित्रमैत्रिणींसाठी जगता, तुमच्या रोजच्या लाईफ रुटीनमध्ये जगता, तर मग खरं तर मातृदिन स्पेशल साजरा नाहीच झाला पाहिजे. रोज आईचा दिवस असला पाहिजे. जिने आपल्याला जन्म दिलाय तिच्यासाठी वेळ काढलाच पाहिजे. एकदा लग्न होऊन मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला आपल्या आईसाठी वेळ देता येत नाही. तिला कितीही मनातून इच्छा झाली भेटण्याची तरी ती त्या ओढीने माहेरी जाऊ शकत नाही. तर किमान तिच्या जवळ असताना तरी तिला आपण ते प्रेम देऊया. माझ्या लेकीने मला खूप छान फ्र सरप्राईज दिले. मी ते दाखवणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आज माझ्या छोट्या लेकीने मला मस्त भाकरी बनवली. मला खरंच खूप कौतुक वाटलं की आज तिला भाकरी बनवता आली. माझी मोठी मुलगी जॉबला जाते, आज ती लवकर उठली. लवकर उठून तिने घर स्वच्छ केलं. रात्री बारा वाजताच फोन करून मला विश केलं, कारण वरती त्या सगळ्या गेम खेळत होत्या. आजची सुट्टी असल्यामुळे, आज संडे आहे, त्याच्यामुळे शनिवारी आमच्याच बिल्डिंगमध्ये सगळे एकत्र येऊन खेळ खेळत होत्या. तर आठवणीने बारा वाजता मला फोन करून विश केलं हॅपी मदर्स डे म्हणून. छान माझं स्टेटसही ठेवलं इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला. आणि आज लवकर उठली, घर स्वच्छ केलं, लादी वगैरे पुसली.
छान तिच्या हातून मला गोडधोड भरवलं, मस्त तिने आज जेवणही बनवलं, तर खूप छान वाटलं. याच्यापेक्षा अजून आईला काय असायला हवं. त्यात आज माझी तब्येतही बरी नव्हती, त्यामुळं मला इतकं छान वाटलं की आपल्या मुलीने आपली काळजी घेतली. याच्यापेक्षा अजून काय सुख असतं. तर मुलींनो, तुम्हीही तुमच्या आईसाठी असं सुख द्या, हात जोडून सांगते. कारण आईला उलटं बोलू नका, आईला प्रेम देण्याचा प्रयत्न करा. आई बोलून दाखवत नाही, आई मनात रडत असते. त्यामुळं सो प्रत्येक आईसाठी आज छान हा मी संदेश दिला आहे. प्रत्येक मुलीनी राग मानू नका, पण थोडंसं प्रेम द्या. प्रत्येक मुलगी आपल्या आईवर वेगवेगळ्या स्वरूपात प्रेम करते, पण तिला समजून घ्यायचा प्रयत्न करा. सगळ्यांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय. व्हिडिओ आवडला असेल आणि जरा तरी काहीतरी याच्यामध्ये तथ्य आहे असं वाटलं असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.